और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवलीत विद्यानिकेतन शाळेच्या बसवर लावलेला माय मरो मौसी जगो बॅनर सध्या सोशल मीडियावर आणि शहरभर चर्चेचा केंद्रबिंदू ठरलाय. मराठी भाषेवरील वाढता अन्याय, मुंबईतील मराठी लोकसंख्येचा घटता टक्का आणि शिक्षण संस्थांमधील हिंदी सक्ती यावर या बॅनरद्वारे थेट आणि परखड भाष्य करण्यात आलंय. विशेष म्हणजे हा विरोध कुणा राजकीय पक्षाकडून नव्हे, तर थेट शाळा प्रशासन, शिक्षक आणि पालकांच्या वतीने झाल्याचं चित्र समोर येत आहे. यात वीस पेक्षा कमी मराठी विद्यार्थ्यांसाठी हिंदी सक्ती केली जाते. अनेक शाळा सातवी आठवी नंतर मराठी विषय थांबवतात. शिक्षण विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन मराठी अस्मिता आणि हिंदी सक्तीविरोधात मोर्चा काढण्याच्या पार्श्वभूमीवर हा बॅनर तळागाळातून उठणाऱ्या आवाजाचं प्रतीक ठरतोय. या बॅनरमुळे मराठी भाषिक समाजातील असंतोष आणि अस्मितेची भावना पुन्हा एकदा उफाळून आली आहे आणि शिक्षण क्षेत्रात हिंदी सक्तीवर मोठी चर्चा सुरू झाली आहे. रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.